श्री गुरु चरित्र कथा सात अध्याय क्षेत्र काशी इथे रस्त्यांचा आश्रमात देवगुरु बृहस्पतीने देवांना ऋषींना पतिव्रतेचे आचार धर्म सांगितले त्यानंतर त्यांनी वैधवे प्राप्त स्त्रियांनी कसे राहावे त्यावर विस्तृत निरूपण केले ते म्हणाले बीज आपण संन्यासिनी आहोत असा भाव ठेवूनच जीवन जगावे नित्य स्नान करावे दिवसातून एकदाच जेवावे एका धान्याचे भोजन करणे तीन दिवस उपवास करून चौथ्या दिवशी भोजन करणे प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत चढत्या क्रमाने म्हणजे प्रतिपदेला एक घास द्वितीयेला दोन घास याप्रमाणे भोजन करणे व पौर्णिमेनंतर अमावस्येपर्यंत उतरत्या क्रमाने भोजन करणे अशा प्रकारची व्रतोपासना करावी जिला शक्य नाही तिने केवळ फलाहार व शाकाहार करावा किंवा विधवेने फावर मंगल स्नान करू नये देह मर्दन करू नये करून घेऊ नये तांबूल भक्षण करू नये गंध अत्तर फुले वापरू नये भगवान विष्णूची भक्ती करावी तीर्थयात्रा कराव्यात सुवासिनी असताना आपल्याला ज्या वस्तू आवडत होत्या त्याचे ब्राह्मणांना दान द्यावे वैशाख कार्तिक व माघ मासात करायचे स्नान दानादि करावे जलकुंभदान द्रुतदान तिलदान आदी दान द्यावे दीपाराधन करावे वैशाखात पासस्थांची साठी पानपूज घालावी भगवान शंकरांना अभिषेक करून त्यांची पूजा करावी ब्राह्मणांच्या घरी शक्तीनुसार पानपुरवठा करावा मध्यान्नस केलेला अन्न द्यावे तीर्थयात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांचे पादप प्रक्षालन करावे त्यांना गुळ पाणी द्यावे प्रवासामध्ये उपयोगी पडणाऱ्या छत्री पादत्राणे जलपात्र अशा वस्तू द्याव्यात लागतात पतिक्रित्या ब्राह्मणांना संकल्प रु पूर्वक दानधर्म करावा कार्तिक मासात जव आणि का अन्न खाऊन रहावे वांगी उडीद मसूर मीठ तेल मध व द्विदळ धान्य वर्ज करावे कळसाच्या पानावर जेवावे कास्यपात्र वर्ज्य करावे कार्तिकात धरलेल्या व्रताचे उद्यापन करावे त्या वो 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 त्या, त्या, त्या वस्तू ब्राह्मणाला दान द्याव्या त्याला काश्यपात्रात द्यावे दोन्ही शयन व्रत केलेले असेल तर पलंग दान द्यावा द्या द्या दुप्रत द्या द्या दान द्यावे ऐपत असल्यास गोदान करावे दीपदान करावे दीपदान फार श्रेष्ठ मानले जाते माघ स्नानाचे महत्व फार आहे त्या महिनाभर सोदयापूर्वी स्नान करावे ब्राह्मणाला लाडू खजूर यांचे दान द्यावे यथाशक्ती द्रव्य दक्षिणा द्यावी थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून लाकडे वस्त्र डोंगडे अशा वस्तू दान द्याव्यात ग्रहदान द्यावे वर्षभराचे धान्य द्यावे भगवान शंकर आणि भगवान विष्णूची पूजा करावी शिवजींना रुद्राभिषेक करावा देवळातील दीपमा प्रज्वलित करावे पुत्र असेल त्याच्या आज्ञेत्र वागावे अशा प्रकारे विधवेने शास्त्रसंमत आचरण केले व्रते केली आणि पुण्यकर्मे केली तर तिचा पती निज कर्माची फळे भोगत नरकात कितपत पडलेला असला तरी त्याचा उद्धार होतो तिच्या पुण्याईने तो स्वर्ग लक्षित जातो साधूंनी शोकमग्न बहिणींना पतिव्रता आणि विधवा स्त्रियांना आचार कर्म समजावून सांगितला व पुढा म्हणाले साधवी तुमच्यामध्ये जे धैर्य असेल तर सहगमन करा आणि वैधव्यातील आचारधर्म पाळून कालक्रमाना करा दोघांचे पुण्य सारखेच आहे यावर ब्राह्मणी म्हणाल्या येत या ये राज, ये परगावी माझे कोणीच नाही असे असताना तुम्ही माझे साथवून केलेत मला उपदेश पर चार गोष्टी सांगितल्यात मला धीर दिलात पण मला विधवा म्हणून जगणे झेपणार नाही मी तरुण आहे सुंदर आहे अशा परिस्थितीत मी लोकनिंदेचे कारण होऊ शकते सहगमनाचे पुण्य अपार आहे म्हणून मला पतीसमोर जागण्यास योग्य वाटते साधूंनी त्यांच्याकडे करोनामय दृष्टीने पाहिले व म्हणाले ठीक आहे तुमची इच्छा असेल तसेच करा पतींना आरोग्य प्राप्ती व्हावी म्हणून मोठ्या विश्वासाने श्रीवेगीच्या दर्शनासाठी इथे आलात पण विधी लिखित काही चुकत नाही सर्व काही ईश्वरी इच्छेनुसार घडत असते मग कशासाठी दुःख करायचे हरिचंद्रांनी डोंबा घरी पाणी भरले अजिंक्य असूनही बळींना पातळात ला जावे लागले रावण दीर्घायुष्य असूनही खुलासाहीत नाश पावले दुर्योधनांना मृत्यूने गाठले भीष्म इच्छामान्य असूनही प्राणांना फोडले परीक्षितांना सर्पदंशाने मरण आले या सर्व घटना काय दर्शवतात काळाला कोणीही जिंकू शकत नाही पण गुरु कृपया बदलू शकते एवढे मात्र खरे आता तुम्ही सहगमन करा पण घ्या साधूंनी त्यांच्या भर भस्म लावले त्यांना चार रुद्राक्ष श्रीगुरु म्हणाले सहगमनापूर्वी दोन रुद्राक्ष पृथ्वीच्या गळ्यात बांधा एक एक रुद्राक्ष त्यांच्या दोन कानांना बांधा श्रीगुरूंचे पाय धुताना ब्राह्मण रुद्रसुप्त बनतात ते चरणचर पेढ्या ते, ते स्वतः वर शिंपडा पतीच्या देहावरती शिंपडा सुवासिनी सौभाग्य व आईने द्या ब्राह्मणांना द्रव्यदक्षिणा देऊन संतुष्ट करा त्रिगुणींची आज्ञा घ्या आणि मगच सहगमन करा अशा प्रकारे सर्व गोष्टी मी समजावून ते तपस्वी साधून येऊन केले त्यानंतर ब्राह्मणीने काही विद्वान ब्राह्मणांना बोलावले त्यांच्याकडून प्रेताला प्रायचित्य दिले आणि प्रेतपिंडाधिक कर्म करून घेतले मग स्नान केले पितांबर परिधान करून सर्व अलंकार घातले पाळी कुंकुम हळदी लावले विप्राणी प्रेत नीट बांधून ते नदीकाठी नेले ब्राह्मणी हातात अग्नी घेऊन पतीच्या प्रेतापाशी गेल्या त्यावेळी सोळा वर्षाच्या त्या, त्या पतिव्रता लक्ष्मीसारख्या सुंदर दिसत होत्या त्यांच्या दर्शनासाठी गावातील स्त्री आप बहुसंख्येने आल्या होत्या त्यांनी त्यांच्या पर सतीत्वाबद्दल प्रशंसकद्वार काढले त्या साध्वीने आपल्या बेचाळीस कुळाचा उद्धार केला देव सर्व स्त्रियांना अशी सद्बुद्धी देव असे लोक म्हणू लागले काहींनी त्यांच्या तरुणपणा तशी सती जाण्याबद्दल हळहळ व्यक्त केली लोकांनी चि चिता रचली मृत ब्राह्मणांचे <स्था> प्रेत्या चितेपाशी नेऊन ठेवले ब्राह्मणींनी सुवासिनींना सौभाग्य लेणे दिले गंध पुष्पे सुगंधी द्रव्य दिली ब्राह्मणांना द्रव्यदान केले लोकांना अभिवादन केले व म्हणाल्या मी माझ्या पतीसमोर माझ्या माहेरी जात आहे भगवान शंकर आणि देवी पार्वती हे माझे मायकाप आहेत त्यांनी आम्हा दोघांना बोलावले आता या निरोप द्या तिच्यावर तुमचा लोभ असू द्या त्यानंतर गावाहून त्याच्याबरोबर लोकांना उद्देशून द्या म्हणाल्या आता तुम्ही परत जा पण माझ्या सासू सासऱ्यांना येथील वृत्तांत सांगू नका नाहीतर ती दोघे दुःखाने प्राण घेते त्यामुळे तुम्हाला ब्रह्महत्येचा दोष लागेल म्हणून त्यांना आम्ही स्त्री श्रीगुरूंच्या सहवासात खुशाला होईल गुरुदेवाच्या दर्शनाने माझ्या पतीचे आरोग्य सुधारले आहे पण अजून काही काळ इथे राहावे लागेल असे सांगा माझ्या आई वडिलांना निर्वाण वचने ऐकून जन्मलेल्या जमलेल्या सर्वांना दुःख अनावर झाले तेवढ्यात त्या साधवींना साधूने दिलेल्या रुद्राक्षाचे स्मरण झाले आणि त्यांनी केलेला उपदेशही आठवला त्यांनी दोन रुद्राक्ष पतीच्या गळ्यात बांधले दोन दुर्द्राक्ष त्यांच्या दोन्ही कानाला बांधले व ब्राह्मणाला म्हणाल्या मी श्रीगुरूचे दर्शन करून येते आज्ञा म्हणाले सूर्यास्त होण्याची वेळ आलेली आहे तुम्ही लवकर या त्याप्रमाणे त्या श्री नरसिंह स्वामी सरस्वती महाराजांच्या दर्शनासाठी संगमाकडे निघाल्या त्यावेळी त्यांच्याबरोबर अनेक लोक होते मार्गी चालत असताना त्या गुरूंना आर्थतेने धावा करत होत्या श्री गुरुदेव तुम्ही शरणाकरताचे कारण आहात म्हणून प्रसिद्ध आहात म्हणून मी मोठ्या आशिने तुमच्यापाशी आलेले आहे होते माझ्या पतींना आरोग्य लाभेल मला मुलेबाळे होतील तुमच्या कृपेने माझा संसार सुखाचा होईल असे कितीतरी माझी उपेक्षा केली ही तुमची मी असे मनात पाऊल पुढे टाकत होत्या संगमार एकाश्वस्थाखाली श्रीगुरु निवांत बसले होते ब्राह्मणी संगमुख जाऊन त्यांचे पाय धरले तेव्हा त्यांनी सहभावाने आशीर्वाद दिला अखंड सौभाग्य ते ऐकून त्यांना चमकले त्यांनी पुन्हा नमस्कार केला तेव्हाही त्यांनी आशीर्वाद दिला अष्टपुत्र सौभाग्यवती हो थी लोका ना ती वरदायक वतीने लोकांना ब्राह्मण म्हणाले स्वामी या साध्वीचे पती मरण पावले आहेत आणि सती जाण्यापूर्वी या तुमच्या दर्शनासाठी व तुमचा निरोप घेण्यासाठी आल्या आहेत मग तुमचा आशीर्वाद खरा कसा होणार ते एकून श्रीगुरु म्हणाले हे तुम्ही काय म्हणता त्या ब्राह्मणीचे सौभाग्य स्थिर आहे त्याच्या पतीना मरण कसे येईल तुम्ही त्या ब्राह्मणाचे प्रेती ठेवणार माझा आशीर्वाद कधीच खोटा ठरणार नाही म्हणून कोणीही मनात संशय होऊ नका श्री गुरुचे वचन म्हणजे ब्रह्मवाक्य त्याला कसला कोणीपणा येणार लोकाचे आश्चर्य विस्तारले आता काय होणार अशी त्यांना उत्कंठा लागली जे प्रेत आणण्यासाठी धावतच निघाले तोवर श्रीगुरूंनी पूजा करणारे ब्राह्मण आले त्यांची गुरुचरणावर रुद्र सुक्ताने अभिषेक केला गुरुंची शोधोपचार्य पूजा केली तेवढ्यात लोकांनी प्रेत आणले ते, ते श्रीगुरूंच्या समोर ठेवले श्रीगुरूंनी ब्राह्मणाला बांधलेले प्रेत मोकळे करण्यास सांगितले त्यानुसार त्यावरील वस्त्र दूर करण्यात आले ब्राह्मणाने गुरुच्या आज्ञेचे अभिषेकाचे तीर्थ कृपा अमृतृष्टीने पाहिले तर काय आश्चर्य ते मृत ब्राह्मण गाड झोपेतून जागे व्हावे तसे अंगणाला अळोखे बिळखे देत उठून बसले त्यांनी भोवताली पाहिले तर आपणच नभून अनेक लोक डोळे विस्फारून आपल्याकडे पाहत आहेत आपल्या पत्नीचे आश्चर्य व आनंदाने तप्त होऊन दिवस्थेत उभ्या होत्या आणि समोरच एक महातेजी महातपस्वी यतीश्वर बसलेले आहेत असे दृश्य दिसले त्यांनी बाजूला पडलेले अंगावर ओढून घेतले ते अजूनही संभ्रमात होते त्यांनी पत्नीला विचारले मी कुठे आहे ये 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 ती राज हे यतीराज कोण आहे इथे एवढे लोक का जमले आहेत आणि गाठ नित्रित होतं मग तुम्ही मला का उठवले नाही तेव्हा ब्राह्मीने घडलेला सर्व प्रकार त्यांना आज विस्ताराने सांगितला तो एकूण तेही ठप्प झाले उभयंत्राने श्रीगुरूचे चरण धरले त्यांची अपार स्तुती केली तेव्हा प्रसन्न झालेले गुरु म्हणाले तुमचे पूर्वीचे सर्व दोष नष्ट झाले आहेत आता सुखात आनंदात ऐश्वर्यात जगा तुम्हाला सुलक्षणी व दीर्घायुष्याचे पुत्र होतील त्यासमोय तो चमत्कार प्रत्यक्ष पाहिलेले लोक लो अक्षरशः भारावून गेले त्यांनी श्रीगुरूंना मोठा जैदेकार केला त्यांना निघाय निरा निरांजनाची ओळवाळले वंदन केले त्यांची भक्तिभावाने स्तुती केली त्या लोकांमध्ये एक शंखापूर ब्राह्मण होते त्यांनी श्री गुरुना विचारले स्वामी माझ्या मनात एक संदेह उत्पन्न झाला आहे कृपया त्यांचे निवारण करावे विधिलिखित कधीही बदलता येत नाही तसा वेदशास्त्री व पुराण त्यांचा दाखला आहे या विप्राणात दिवसामरण आले होते वृत्ती ही अपघाती व अपकृती स्वरूपाचा नव्हता मग ते पुन्हा कसे जिवंत झाले याच्या बाबतीत ब्रह्मलिखित नित्य कसे ठरले श्री गुरु गुरु म्हणाले अहो या ब्राह्मणीचे दुःख पाहून मला अपार करून आले तसेच त्या विश्वासाने या माझ्या आश्रयास आल्या होत्या तो स्वार्थ करणे आवश्यक होते कारण भक्ताचे रक्षण करणे हे माझे ब्रीतच आहे म्हणून मी ब्रह्मदेवांना विनंती करून या दुसराच्या पुढील जन्मातील तीस वर्षे उद्धार मागून घेतले पुढील जन्मातून त्याची तेवढी वर्षे अर्थात तेवढे आयुष्य पण होईल ते उत्तर ऐकून सर्व लोक तटस्थ झाले श्री सामर्थ्य किती की आहे याची त्यांना जाणीव झाली त्यांना वंदन करून त्या आनंदाने आपापल्या घरी गेले या घटनेमुळे श्रीगुरुंची चौखडे कीर्ती झाली त्या ब्राह्मण दापत्यते संगमाचे स्नान केले विप्रांना अपार दानधर्म केले सूर्यस्तानंतर दीदोघे दर्शनासाठी मठात आले तिथे श्रीगुरुंची पूजा केली त्या समय मठात अन्य भक्तही होते त्यांनी स्तुतिस्तोत्री म्हणून श्रीगुरुंची आरती केली अध्याय समाप्त श्री गुरुदेव